नाही, ते नोट्सचं असं आहे की काय झालं, काही काही ठिकाणी आयोजक आयोजकांमध्ये समजा किंवा मी आयोजन केलं श्रेयवादाचं जे होतं किंवा अभ्यासक, आता बऱ्याच वर्षापासून तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून अभ्यासक हे त्यांची कायदेशीर बाजू मांडतायत. तर त्यांना असं वाटतं की बा हे जरांगे पाटील आत्ताच आले आणि मोठे झाले, आपल्याला विश्वासात घेत नाही. तर असं काही नाही आहे. तुम तुमच्या सर्वांच्या कार्याला आम्ही सॅल्यूट करतो. तुम्ही आजपर्यंत लढा टिकवून ठेवला आणि इथून पुढेही तुमच्या अभ्यासाचा हे पडल. पण जी माही जी मागणी जी कोणाच्याही लक्षात आली नाही की सरसगट जे हे चौऱ्याण्णव वे चौऱ्याण्णवच्या वेळेस जे मराठा समाजावर अन्याय झाला, तिथून प हे म्हणजे कुणबीचे नोंदी, ह्या नोंदी ज्या सापडल्या ह्या तुम्हाला सगळ्यांना श्रेय जरांगे पाटलांना द्यावं लागेल. ह्या त्यांच्या मागणीमुळं आज हे एवढे बावन्न चोपन्न लाख पुरावे सापडले, हे फक्त जरांगे पाटलांच्याच मागणीमुळं झालं. आणि काही लोकांचं असं त्यांचा गैरसमज आहे की फक्त ही मागणी मराठवाड्यापुरती ठेवायला पाहिजे किंवा ही मराठवाड्याचीच मागणी आहे. तर आज आम्ही स मनोजदादासोबत सर्व दौरे कव्हर केलेले गेलेलो आहे. तर आम्ही खानदेश गेलो सर, आम्ही विदर्भात गेलो, तर मराठवाड्यापेक्षा सर्वात जास्त नोंदी म्हणजे खानदेश आणि विदर्भात सापडल्या. म्हणजे आपण काय गैरसमज करत होतो की विदर्भातला किंवा खानदेशमधला मराठा बांधव म्हणजे हा ओबीसी ते, हा असं नाही आहे सर. अगोदर म्हणजे ज्यांना अभ्यास होता म्हणजे अवेअरनेस नव्हता ना, जरांगे पाटलांमुळं हे अवेअरनेस वाढला की नोंदी शोधल्या गेल्या पाहिजे. आता काय होतं, तुम्ही आम्ही सुशिक्षित तर आपण करून घेतले, आपल्या शाळेच्या आपण जेव्हा दाखला करतो त्यावेळेला आपण काय करतो की जात टाकली जाते ना, म्हणजे आपण पहिल्यांदा शाळेत टाकतो तेव्हा त्यावेळेला जे ज्यांना कळत होतं त्यांनी कुणबी नाव टाकून घेतलं, बाकीचे काय मी मराठा हे हे जे त्याच्यामुळे हे गप गल्लत झाली होती. पण जे आपले आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांच्याकडे ह्या वेळेस ज्या नोंदी तर तेव्हा शेतकरी हा कुणबी कुणबी अशा नोंदी राहत होते ना, त्या नोंदी सापडवण्याचं प्रवृत्त करण्याचं काम म्हणजे सरकारला भांडून सरकारकडून मागण्या मान्य करून घेण्याचं काम हे जरांगे पाटलांनी केलेले अभ्यासक अभ्यासकच्या ठिकाणावर. पण झालं ना आता तीस चाळीस वर्षापासून आता नुसतं आपण कायदेशीर लढाया लढतोय, पण आता हे म्हणजे कुठलाही गालबोट न लावता कुठल्याही कोर्टात न जाता जी मागणी जरांगे पाटलांनी आणली त्याला यश आलं ना. हा, तुम्ही त्यांना त्यांचं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा ना. अरे ते दुसऱ्या समाजाचं थोडी नेतृत्व करताय. आपण कुणीही आज त्या व्यक् ऐन टप्प्यात आहे आपण, आपण कुणीही गैरसमज न पसरवता जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचे. तुमचा काही कुणाबद्दल गैरसमज झाला असेल तर मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुम्ही तो डायरेक्ट जरांगे पाटलांशी शेअर करा. तो व्यक्ती म्हणजे एकदम सरळ व्यक्ती आहे, त्या व्यक्तींच्या कानावर की बा दादा असं असं चालू आहे, तुम्हाला काही ऑब्झर्वेशन असेल तर तुम्ही त्यांना नक्की सांगा, ते ऐकतील. पण कृपया म्हणजे चुकीचा मॅसेज संदेश देऊन ऐन टप्प्यात आलेली लढाई आपण हे त्याचं खोडा घालू नका, असं माझं म्हणणं आहे.